Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेवगावला महावितरणचा शॉक, चक्रीवादळानंतर वीस तास वीज गायब, नागरिक त्रस्त, अधिकाऱ्यांचा गलथान कारभार. अकरा जून सायंकाळी शेवगाव शहरात आलेल्या चक्रीवादळ आणि पावसामुळे संपूर्ण शहरातील वीज पुरवठा कोलमडला असून खंडोबा नगर फीडर, त्रिमूर्ती फीडर आणि शास्त्रीनगर फीडरवरील वीज पुरवठा तब्बल वीस तासांपासून खंडित आहे. या अचानक वीज बंदीमुळे संपूर्ण शहरात नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी करावयाची झाडांची छाटणी, सबस्टेशन क्लिनिंग, ग्रास कटिंग यांसारखी मेंटेनन्स कामं केवळ नावापुरती केली जात असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. ठेकेदारांकडून लाखो रुपयांचं बिल उचललं जात असतानाही कामाचा दर्जा अत्यंत हलगर्जीपणाचा आहे. कर्मचारी काम टाळतात, जबाबदारीची चुकवणूक. काही कॉन्ट्रॅक्टरवर असलेले कर्मचारी खांबावर चढणार नाही, फ्यूज बदलणार नाही, आत्ता नाही नंतर करतो अशी टाळाटाळीची भाषा वापरत आहेत. यामुळे नागरिकांचे हाल अधिकच वाढले आहेत. प्रभारी अभियंता गैरहजर, जबाबदार कोणी घ्यायची यावरून गोंधळ. तालुका उपअभियंता पुरोहित यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागेवर प्रभारी अधिकारी नेमणुकीसाठी सुरू असलेल्या सुदोपसुदीमुळे व्यवस्थापन अधिकच ढासळलंय. महावितरणचे नियुक्त अभियंते कार्यालयात उपस्थित न राहता घरी बसून सूचना देत असल्याचं देखील यंत्रणा ठप्प असल्याचं चित्र दिसत आहे. नागरिकांची मागणी, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. महावितरणच्या या भोंगळ कारभारामुळे संपूर्ण शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. दरवर्षी ठराविक ठेकेदारांना कोट्यावधींचं कंत्राट दिलं जातं, मात्र नागरिक अंधारात राहतात अशी नागरिकांची तक्रार आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.